आणि शिवाय सगळे अगदी नेमकं बोलले, कारण कोणी समाजवादी नाहीये, त्यामुळे फार वेळ अगदी पाल्हाळ वगैरे असं काही कोणी लावलं नाही. सगळ्यांची भाषण अगदी आटोपशीर अशी झाली. समाजवाद्यांनी खरं म्हणजे हे शिकायला पाहिजे. समाजवादी हसतात बरं का. चंद्रकांत फार उत्तम बोलले. त्याची मांडणी जी आहे ती फार महत्वाची. मजबूती का नाम महात्मा गांधी ही मांडणी महत्वाची आहे. कोकणी लहान माणूस तुम्ही खूप सुंदर बोललात. म्हणजे मला असं वाटतं की खरं म्हणजे तुम्ही दोघे आणि मी आपल्या तिघांच्या क्षेत्रांचा परस्परांशी काही संबंध नाही आणि तरीही आपण तिथं गांधींचं नाव घेतो, हेच गांधींचं वेगळे आहे. कोकणी लहान माणूस मला सांगत होता, मला इतके छान वाटलं की काय कोकणामध्ये आहे. आणि मला आठवलं की कोकणातले नेते कोण होते? मधु दंडवते, बॅरिस्टर नाथ पै. त्या कोकणामध्ये आता छोटे छोटे पुढारी दिसत आहेत. तर काय होणार आहे कोकणाचं? आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्याचा विचार करताना या अंगानं या पद्धतीनं सुद्धा विचार करणं फार महत्वाचं आहे. आणि ते छान सुरू आहे ना, म्हणजे साहित्य संमेलन आहे आणि तरीही अगदी नेमक्या विषयांवर परिसंवाद आहे. ही आश्चर्यकारक गोष्ट आहे. मी उद्घाटकांचं भाषण झालं तेव्हा टेलिप्रॉम्प्टर समोर नव्हता, तरी उद्घाटक उत्तम बोलले. स्वागताध्यक्षांनी चक्क भूमिका वगैरे घेतली आणि संमेलनाध्यक्षांनी हवं तेवढा वेळ मनमुक्त भाषण केलं. असं साहित्य संमेलन असलं पाहिजे. त्यामुळे खूप छान चाललेलं आहे आणि मला याचा खरंच फार आनंद आहे. खरं म्हणजे गांधींबद्दल बोलताना नेहमी असं वाटतं की आजचा जो विषय आहे की पुन्हा पुन्हा गांधी, पण एवढं सगळं होऊन सुद्धा पुन्हा पुन्हा गांधींचा उद्घोष करावा लागतो, पुन्हा पुन्हा गांधी मांडावे लागतात, पुन्हा पुन्हा गांधी सांगावे लागतात. गांधींचा ज्यांनी खून केला त्यांनाही असं वाटतं की अरे पण बहुतेक नथुराम गोडसेला उगाच फासावर दिलं असं मला अनेकदा वाटतं. त्याने खून केलाच नाही बिचारा, त्याला का फासावर दिलं? गांधी काही मरत नाही, गांधी मरता मरत नाही, उलट पक्षी जेवढा काळ जातो तेवढा काळ गांधी अधिकाधिक पुन्हा पुन्हा नव्याने जन्माला येत असतात. हे नक्की वेगळेपण काय आहे? आणि खरं सांगू का, आजचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य असं आहे म्हणजे गांधी विचार साहित्य संमेलन आहे आणि लोक एवढ्या मोठ्या संख्येनं मनापासून ऐकतायत, ही फार वेगळी गोष्ट आहे. आणि बोलणारे सुद्धा फार रसरशीतपणे बोलतायत. एक काळ असा होता की गांधींबद्दल बोलायचं म्हणजे एरंडेल प्यायल्यासारखा चेहरा करून बोललं पाहिजे, ते तर भयंकर. पण लगे रहो मुन्नाभाई जेव्हा आला तर मी माझ्या आई वडिलांसोबत तो सिनेमा बघायला गेलो. तर माझे आई वडील म्हणाले की कसं वाटतं गांधीजी थट्टा वगैरे. मी म्हटलं तुमची अडचण ही आहे तुम्हा लोकांची, तुम्हा लोकांना असं वाटतं की गांधी हा जणू काहीतरी प्रॉब्लेम आहे. या नव्या पिढीला कळलेलं आहे की गांधी प्रॉब्लेम नाही, गांधी हे सोल्युशन आहे. आणि मी तुम्हाला लिहून देतो, आजच्या सगळ्या प्रश्नांवरचं एकमेव उत्तर हे मोहनदास करमचंद गांधी हेच आहे.
गांधी ज्या काळात होते त्या काळात जेवढे रिलेव्हंट होते त्यापेक्षा अधिक रिलेव्हंट गांधी आज आहे. जेव्हा जेव्हा सगळ्या वाटा बंद होतात, एक लक्षात घ्या, मी कुणीतरी परवा मी कोणातरी म्हटलो, एक लक्षात घ्या, निवडणुकीच्या रिंगणामध्ये हुकुमशहा पराभूत होत नसतात आणि निवडणुकीच्या रिंगणामध्ये जे पराभूत होतात त्यांना हुकुमशहा म्हणत नसतात. आणि म्हणून मला असं वाटतं की जेव्हा अशी वेळ येते तेव्हा तुमच्यासमोर एकच मार्ग आहे, तो म्हणजे गांधींच्या मार्गाने लोकांशी नातं जोडणं, हे लोकांशी बोलणं आणि लोकांसोबत राहणं. खरं म्हणजे जेव्हा हे संमेलनाची पत्रिका आली, डॉक्टर कुमार समदर्शींनी मला फोन केला आणि मला म्हणजे 1.5 तास आहे, म्हटलं तेवढा मला चालेल. नंतर मला कळलं का तिघे बोलणार आहेत. तर मी आल्यानंतर मला खरं म्हणजे माझा अंदाज असा होता की कमी लोक असतील, पण अंदाज माझा चुकला आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर मी अंदाज करणं बंद केलेलं आहे. पण अशा वेळी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की गांधींचा उल्लेख करताना की मोहनदास करमचंद गांधी आज का रिलेव्हंट आहे, आज का महत्वाचे आहे, याचा फार नीटपणे उल्लेख केला पाहिजे, नीटपणे मांडणी केली पाहिजे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी वाटते की मुळात गांधी हे तेव्हा आणि आता लोकांना आपले का वाटते, गांधी लोकांना आपले का वाटतात, गांधी सर्वसामान्य माणसांना आपले का वाटतात? मगाशी उल्लेख झाला, मी तुम्हाला सांगू का, पण सगळ्यात जास्त म्हणजे आपले महोदय परदेशामध्ये जातात, कधी कधी भारतात पण असतात, तर जेव्हा जेव्हा जातात तेव्हा तेव्हा त्यांना महात्मा गांधींचा उल्लेख करावा लागतो. मला तर या लोकांची कीव आहे की जो माणूस आपल्याला नको आहे त्याचं नाव घेतल्याशिवाय आपल्यासमोर पर्यायच असू नये, ही किती वाईट गोष्ट आहे. पण त्याशिवाय पर्यायच नाही, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही बाहेर जाता तेव्हा तेव्हा भारत म्हणजे गांधींचा देश, गांधींचा देश ही भारताची ओळख होणं हे गांधींनी कसं काय केलं. मग अशी उल्लेख झाला तो उल्लेख मला फार महत्वाचा वाटतो. ते गांधी 1915 मध्ये भारतामध्ये आले आफ्रिका सोडून, आणि त्याच्यानंतर अवघ्या 5 वर्षांमध्ये मोहनदास करमचंद गांधी हे राष्ट्रीय नेते झालेले होते. तर मला अनेकदा प्रश्न पडतो की समजा मला या कोथरूडमध्ये एका वॉर्डाचा नगरसेवक व्हायचं, मी महानगरपालिका निवडणूक होणार आहे असं आपण गृहीत धरतो आहोत, तर मला किमान माझ्या वॉर्डामध्ये 5 वर्ष काम करावं लागेल, किमान 4-5 वर्ष काम करावं लागेल, आणि 5-6 वर्ष काम केल्यावर सुद्धा मी नगरसेवक होईल अशी खात्री अजिबात नाही. पण आश्चर्य असं वाटतं की 1915 मध्ये मोहनदास करमचंद गांधी नावाचा माणूस आफ्रिकेमधून भारतामध्ये येतो आणि 1920 मध्ये तो राष्ट्रीय नेता झालेला असतो अवघ्या 5 वर्षामध्ये. पण तोही तेव्हाचा देश, तोही तेव्हाचा देश, भारत, पाकिस्तान, बांगलादेश एकत्र असणारा देश, एवढ्या मोठ्या महाकाय देशाचा जिथे माध्यम कुठलीच नाही, लोकसंख्या प्रचंड आहे, देश दुर्गम आहे, अशी सगळी कुठली साधनं नसताना मोहनदास करमचंद गांधी नावाचा माणूस अवघ्या 5 वर्षांमध्ये नेता कसा होतो देशाचा, याचं मला अनेक आश्चर्य वाटतं. आणि मग हा आश्चर्य अनेकांना वाटायचं. बीबीसीच्या एका पत्रकार मुलीनं महात्मा गांधींची मुलाखत घेतली आणि मुलाखत घ्यायला ती गेली, तर तेव्हा महात्मा गांधी काही तिला टिकली लावून ये वगैरे असं काही म्हटले नाही.
पण ती गेली. ती गेल्यानंतर तिनं असं विचारलं की तुम्ही या देशाला एवढं जोडलं कसं, एवढा भव्य देश, दुर्गम देश, तुम्ही कसं काय जोडलं कसं? तर महात्मा गांधीजी म्हटले ते आपल्या सगळ्या परिवर्तनवाद्यांनी, सगळ्या चळवळींनी फार नीटपणे लक्षात घेतलं पाहिजे. महात्मा गांधी असं म्हटले की मला लोकांना काही वेगळं माझं सांगायचं नाहीये, मला लोकांना हे सांगायचं आहे की जे तुमचं आहे ते छान आहे. फक्त त्याचं संघटन करणं, ते एकत्र करणं आवश्यक आहे. आणि दुसरं असं की माझा आतला आवाज आणि त्यांचा आतला आवाज यांचं एक नातं आहे. आम्ही कम्युनिकेशनचे विद्यार्थी महात्मा गांधींच्या कम्युनिकेशन थिअरीला मासलाईन कम्युनिकेशन थिअरी असं म्हणतो आणि शिकतो. अरुण खोरे सर पुढे बसलेले. मासलाईन कम्युनिकेशन थिअरी की एवढ्या सगळ्यांशी कम्युनिकेट करणं, हे कम्युनिकेट करण्यासाठी मुळात माझा आतला आवाज आहे आणि तुमचा आवाज आहे यांचं काहीतरी नातं असलं पाहिजे. हे नातं तयार करण्याचा प्रयत्न सर्वसामान्य माणसांशी महात्मा गांधींनी केला, हे सगळ्यात महत्वाचं काम. तुम्ही गंमत बघा, म्हणजे 1920 मध्ये लोकमान्य टिळक काँग्रेसचे अध्यक्ष व्हावेत म्हणून नागपूरमध्ये सगळी भरपूर तयारी सुरू होती. तुम्हाला हे माहित आहे का, नागपूरच्या काँग्रेसच्या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष अधिकृतपणे नव्हे पण तशा अर्थानं स्वागताध्यक्ष हे केशव बलिराम हेडगेवार होते. आणि हेडगेवारांना हे हवं होतं की काही झालं तर लोकमान्य टिळक हे काँग्रेसचे अध्यक्ष झाले पाहिजे. पण लोकमान्य त्यापूर्वीच गेले, त्यानंतर अधिवेशन झालं. पण गंमत बघा, अधिवेशन त्यानंतर झालं. मला नेहमी असं वाटतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना 1925 ला का व्हावी? कारण 1924 मध्ये मोहनदास करमचंद गांधी बेळगाव काँग्रेसचे अध्यक्ष झाले. महात्मा गांधी बेळगाव काँग्रेसचे अध्यक्ष झाल्यानंतर काँग्रेसमधल्या या सगळ्या गटाला हे कळून चुकलं की आता आपल्या हातामध्ये काँग्रेस उरलेली नाही आणि काँग्रेस भलत्याच लोकांच्या हातामध्ये गेली आहे. त्यामुळे जर आता महात्मा गांधींना विरोध करायचा असेल तर आपल्यासमोर एकच आपण करू शकतो, ते म्हणजे आपल्याला आपला वेगळा पक्ष, वेगळी संघटना उभी करणं आवश्यक आहे. आणि म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ 1925 मध्ये स्थापन होतो. माझ्या मला अनेकदा काल संमेलनाध्यक्षांनी उल्लेख केला आंबेडकरवाद्यांचा आणि बाकी सगळ्याच वाद्यांचा. तुम्हाला मजा सांगतो, मोहनदास करमचंद गांधी त्यांचं वेगळेपण आहे. मला कोणतरी असं म्हटलं की बाबासाहेबांनी सत्याग्रह केला चवदार तळ्याचा. मी म्हटलं बरोबर आहे, पण बाबासाहेबांनी जेव्हा सत्याग्रह केला चवदार तळ्याचा तेव्हा त्या सत्याग्रहामध्ये एकच तस्वीर होती, ती तस्वीर होती मोहनदास करमचंद गांधीची, महात्मा गांधी. आणि मी म्हणत नाहीये, बहिष्कृत भारतच्या अंकामध्ये असा पुरावा आहे की त्या सभागृहामध्ये त्या वेदीवर एकमेव तस्वीर होती ती महात्मा गांधींची. पण माझा पुढचा मुद्दा असा आहे, की ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला चवदार तळ्याचा पाण्यासाठी, ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिरामध्ये सत्याग्रह केला की सर्वांना प्रवेश मिळावा मंदिरामध्ये, हे जेवढं कठीण काम आहे तेवढंच कठीण काम विनोबा भावेंना संडास साफ करायला लावणं हे पण आहे.
एक लक्षात घ्या, मी विनोबा भावेंना संडास साफ करायला लावलो किंवा कोकण गांधी असणाऱ्या आप्पासाहेब पटवर्धनांना, पण गंमत माहिती, आप्पासाहेब पटवर्धनांना, ते कोकण गांधी आपण त्यांना म्हणतो, आप्पासाहेब पटवर्धनांना स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भाग घेतल्याबद्दल अटक झाली, ते तुरुंगात गेले आणि तुरुंगात गेल्यानंतर त्यांनी सत्याग्रह का केला माहितीये? मला भंगी काम करायची परवानगी दे. आता पटवर्धन भंगी काम करतील आणि भावे संडास साफ करतील, हे कसं चालेल उल्हास बाबा? तुम्ही गंमत बघा, व्यक्तिगत सत्याग्रही म्हणून विनोबा भावेंची निवड झाली. तर म्हणजे ते व्यक्तिगत सत्याग्रही पहिले वैयक्तिक सत्याग्रही व्हायचं होतं सरदार वल्लभभाई पटेल आहे, पण विनोबा भावेंची निवड केली. पण भावेंची निवड केल्यावर पटेल जरा रुसले, रागावले आणि पटेलांनी विचारलं की बापू, माझी निवड करायला पाहिजे होती, मी भावेंची निवड का केली? पण हे गृहस्थ उत्तर काय देतील हे कोणाला माहित नसेल. त्या गृहस्थाने सांगितलं, अरे काय विनोबा संडास खूप चांगले सांगतात. तुम्ही एक लक्षात घ्या, ज्याप्रमाणे अस्पृश्य तेव्हा मानल्या गेलेल्या जमातींना किंवा जातींना पाणी पिण्याचा हक्क मिळाला पाहिजे, मंदिरामध्ये जाण्याचा हक्क मिळाला पाहिजे, ही ज्याप्रमाणे क्रांती आहे त्याचप्रमाणे भावे आणि पटवर्धन यांना भंगीकाम करायला सांगणं ही पण क्रांती आहे. फक्त दोघांचे मतदारसंघ वेगळे होते. बाबासाहेबांचा मतदारसंघ वेगळा होता आणि महात्मा गांधींचा मतदारसंघ वेगळा होता, पण दोघांना करायचं हेच होतं. त्यामुळे लक्षात घ्या, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म त्यागला आणि त्या अर्थाने हिंदू धर्म फुटला, त्या अर्थानं त्या बाबासाहेब आंबेडकरांबद्दल ही मंडळी फार प्रेमानं बोलतील, पण महात्मा गांधींचा मात्र खून करण्याशिवाय पर्याय नाही असं वाटतं. याचं कारण हे की महात्मा गांधींनी खऱ्या अर्थानं ते म्हणाले की मी धर्म शुद्ध हिंदू आहे, मी सनातन हिंदू आहे असं म्हटलंय, पण तरी धर्माच्या चौकटीला महात्मा गांधींनी ज्या प्रकारे धक्का दिला, तडाखा दिला, आणि म्हणून मला असं वाटतं की महात्मा गांधींचं हे वेगळेपण लक्षात घेतलं पाहिजे की महात्मा गांधींनी सर्वसामान्यांच्या भाषेमध्ये, पण नेहमी कौतुक काय वाटतं माहिती आहे, महात्मा गांधींनी परंपरेचं अधिष्ठान कधी सोडलं नाही. आपली अडचण काय झाली, समजा माझ्याकडे घरात कोणी आलं आणि माझ्या घरामध्ये देवघर आहे, बहुतेक आवटे संघवाले दिसते, घरामध्ये देवघर आहे. महात्मा गांधींनी मात्र परंपरेची स्पेस जी आहे ती परंपरेची स्पेस कायम सांभाळली, परंपरेचं अधिष्ठान कायम सांभाळलं. मी नेहमी सांगत असतो की महात्मा गांधींच्या प्रार्थनेमध्ये राम होता, आपण तो सोडला म्हणून तो नको त्या अर्थावर आरूढ झाला. महात्मा गांधींच्या गोठ्यामध्ये गाय होती, आपण ती सोडली म्हणून ती गाय हिंसक झाली. हे परंपरेचं अधिष्ठान काय आहे याचा अंदाज नीटपणे महात्मा गांधींना होता. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे तो स्पेस. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, त्याच वेळी वैश्विक भाग. आपल्यापैकी अनेकांना अरुण खोरे सर माहिती नाही, सत्याग्रह मिठाचा जेव्हा कल्पना पुढे आली, लाहोरमध्ये काँग्रेसचं अधिवेशन झालं, ठराव झाला पूर्ण स्वराज्याचा, 31 डिसेंबर 1929ला ते अधिवेशन झालं. आणि त्याच्यानंतर ठरलं असं की आता असहकाराचं आंदोलन सुरू करायचं. आणि असहकार आंदोलन सुरू करायचं असेल तर सुरुवात कुठून करायची? गांधींकडे लोक आले, पण काय करायचं आपण? गांधी म्हटले मिठाचा सत्याग्रह करूया. तर नेहरू कन्फ्युज की मिठाचा सत्याग्रह काय होणार आहे? सरदार वल्लभभाई पटेल म्हटले की आपण काय करूया, आपण जमीन महसूल वगैरे याच्यावर काहीतरी करू, मिठाचा सत्याग्रह कुठे करणार? तेव्हाच्या काही इंग्रजी दैनिकानं जाहीरपणे असं लिहिलं होतं की जेव्हा हे मिठाचा सत्याग्रह म्हटले तेव्हा हसू आवरणं अनेकांना कठीण झालं. पण गांधींना हे माहिती होतं की फ्रेंच राज्यक्रांतीमध्ये सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मीठ होता. अमेरिकन सिव्हिल वॉरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मीठ होता. मीठ किती महत्वाचं आहे हे महात्मा गांधींना माहिती होतं. सत्याग्रह झाला मिठाचा आणि मग उचलतेचा तो मीठ मुठभर आणि साम्राज्याचा खचला पाया. गांधींना हे नीटपणे माहिती होतं की कुठल्या प्रकारच्या गोष्टी केल्या पाहिजेत, कुठल्या प्रकारचा सत्याग्रह केला पाहिजे आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यासाठी सर्वसामान्य माणसाशी कुठल्या प्रकारचा डायलॉग केला पाहिजे. आणि म्हणून गांधींनी ज्या प्रकारे चळवळ पुढे नेली, गांधींनी ज्या प्रकारे काँग्रेसचं आंदोलन पुढे नेलं, ते नेत असताना ते सर्वसमावेशक पण झालं पाहिजे आणि त्याच वेळी जो विरोध आपला आहे तो विरोध पण टोकदारपणे करता आला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय माहितीये का, गांधी एकीकडे हे करत होते, त्याच वेळी नई तालीम सुरू करत होते, आरोग्याचं काम करत होते, सगळ्या क्षेत्रामध्ये गांधी काम करत होते. मी पण माझी गंमत सांगतो, मी स्वतः BSc agriculture केलं. मी BSc agriculture करताना मला गांधींचे शेतीचे प्रयोग अभ्यासात, त्यानंतर मी जर्नलिझम आलो, मला पत्रकार गांधी अभ्यासात, मी पॉलिटिकल सायन्समध्ये MA केलं, मला राजकीय विचारवंत गांधी अभ्यासात.